बंधूंनो, आज आपण धाराशिव जिल्ह्यामधील ढोकी या गावी आलेलो आहोत. तर आपण या गावातील प्रगतशील शेतकरी राजेश भाऊ वीर यांच्या शेतात आलेले आहे. तर यांनी आपल्या FOCUS BIOTECH कंपनीचे टीका नावाचे हे जे औषध आहे हे यांच्या ऊसासाठी खालून जमिनीमधून ड्रीपसाठी वापरलेलं आहे. तर त्या टीका सोडल्यानंतर त्यांना ऊसामध्ये काय फरक जाणवला हा आपण त्यांच्याच शब्दात जाणून घेऊ. नमस्कार राजेश भाऊ, आपण हे टीका नावाचं जे औषध आहे आमचं हे तुमच्या ऊसाच्या पिकाला सोडलं आहे, तर तुम्हाला काय फरक जाणवला?
नमस्कार. तर साधारणतः आज हे टिक्का सोडून या ऊसाला की चौदा दिवसाच्या आसपास झालेले आहे, तेरा ते चौदा दिवस.
हा हम्म.
तर ज्या टायमाला मी टिक्का सोडायच्या पूर्वी ह्याची परिस्थिती अशी होती की ह्याची ग्रोथ नव्हती आणि साधारणतः टिक्का सोडल्यानंतर बारा ते तेराव्या दिवसामध्ये साधारणतः ह्याची एक ते दीड फुटापर्यंत ग्रोथ वाढली.
हा बर हा
दुसरी गोष्ट, याचा जो फुटवा होता तो फुटवाही साधारणतः एका ऊसाला साधारणतः पाच सहा पाच सहा फुटे होते आणि आज तागायत जर चेक केलं तुम्ही तर एका ऊसाला कमीत कमी बारा तेरा चौदा बारा तेरा चौदा फुटाची संख्या झालेली आहे.
हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पानांची साईजही वाढलेली आहे आणि काळोखी आलेली आहे त्याला.
बर. आता ह्याचं प्रमाण काय वापरलं तुम्ही?
याचं प्रमाण साधारणतः मी एक एकरला ड्रिपमधून अडीचशे मिली वापरलेलं आहे, ते पाचशे मिली आहे, पाचशे एम एल वापरलेलं आहे ते.
पाचशे एम एल. पाचशे एम एल एका एकरासाठी हे ड्रीपमधून वापरलेलं आहे.
हो, पाचशे एम एल.
तर आपण हा जो फरक जाणवला आहे आता कशाहून तुम्ही सांगू शकता की तुम्हाला याच्यामध्ये चांगला फरक जाणवला?
तर ज्या दिवशी मी हे टिक्का सोडलं त्या दिवशी काही फोटोग्राफ घेतले होते या प्लॉटची.
हम्म. अच्छा हा.
तर साधारणतः ते फोटोग्राफ कम्पॅरिझन करण्यासाठी आहेत आपल्याकडे. तर आपल्याला एक समोरच्या साईडला शेड दिसते,
अच्छा हा, ही पुढचं शेड आहे त्या शेतामधलं.
बरोबर शेड दिसते ते.
हा
ज्या टायमाला मी टिक्का सोडला त्या टायमाला त्या शेडच्या बरोबर साईडचा आणि हे समोरचे दोन झाडे त्या साईडचा एक फोटो घेतलेला होता.
हा हा.
त्या टायमिंगला ते शेडची बॉटम लेवल मला इथून दिसत होती आणि आज हां ह्या भागातून.
अच्छा हा, याच भागातून
आणि आज परिस्थिती अशी की ह्या ऊसाची हाईट जवळजवळ मध्ये टॉप लेवलपर्यंत गेलेली आहे.
शेडच्या लेवलला गेली.
हां, आणि दुसरा फोटो जो कम्पॅरिझनसाठी घेतलेला होता तो साधारणतः हे दोन झाड आहेत का समोरचे, तर ह्या दोन काक्याचा फोटो घेतला होता.
हम्म
ह्यामधून येणं जाणं इझी होत होतं, हे काळा भाग पूर्ण दिसत होता.
हम्म हम्म हम्म.
परंतु आज परिस्थिती अशी आहे की हे दोन्ही भाग जुळलेले आहेत, जेणेकरून त्याचा फुटव्याची संख्याही बऱ्यापैकी झालेली आहे आणि हाईट पण वाढलेली आहे.
अच्छा
अशा प्रकारे ते फोटो घेऊन आपण कम्पॅरिझनला बघितलेलं आहे ते.
बर. आता टीका सोडून तुम्हाला समजा जे सोडल्यानंतर याचं कॉस्टिंग जे आहे तर ते खर्चात परवडेबल आहे असं वाटलं का? मग हे म्हणजे ह्याचा जो फरक जाणून?
हो, शंभर टक्के. साधारणतः तुम्हाला बारा चौदा दिवसामध्ये जर ऊसाची ग्रोथ एक ते दीड फुटापर्यंत होत असेल आणि ह्याची कॉस्ट एवढी नाही आहे, त्या हिशोबानं बारा चौदा दिवसात एवढी होत असेल तर आणि त्याच्यानंतर आणखी त्याची होणारच आहे वाढ परत.
अच्छा हा. अच्छा हा. जीवन
अशा प्रकारे आहे.
आता हे जीवाणू बेस्ड प्रॉडक्ट असल्यामुळे शेतीसाठी काही फायदेशीर आहे असं तुम्हाला वाटतंय का?
कॉस्टली नाही एवढं काय. हो, शंभर टक्के रासायनिकपेक्षा कितीही चांगलं आहे. रासायनिक खतापेक्षा रासायनिक खतानी जर आपण एखादा डोस दिला तर ते जे लागू होणं आणि हे करणं हे काम साधारणतः एक ते दीड महिन्याचा आसपास कालावधी जातो.
हां हां.
पण हे प्रोडक्ट असं आहे की साधारणतः मला बारा ते चौदा दिवसाचं दीड महिन्याची जी ग्रोथ आहे ती बारा चौदा दिवसामध्ये ला दिसलेली आहे.
अच्छा.
त्यामुळे हे प्रोडक्ट निश्चितच अं, चांगल्या प्रकारे काम करत आहे असं मला वाटतंय.
अशा प्रकारे अ, राजेश भाऊने आपल्या ऊसाच्या पिकाला अ, टीका ही ड्रीपमधून सोडून त्यांच्या ऊसाची ग्रोथ, फुटवे आणि पानाची साईज, हे पानाची साईज याची रुंदी पण चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे आणि जे हिरवेपणा आहे या पाना अ, ऊसाच्या पानाचा हा पण अ, गर्द काळोखी असा हिरवेपणा आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघ- बघता की ह्यांनी सांगितले होते की सहा ते आठ फुटवे त्यावेळेस होते, तर आता ही फुटव्याची जर संख्या आपण ही केली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा एक बारा ते तेरा पर्यंत फुटव्याची संख्या या ऊसाच्या एका पेराला झालेली आहे. तर अशा प्रकारे हे टीका नावाचं जे औषध आपण ऊसासाठी आणि इतर कुठल्याही अ, फळबाग असू द्या किंवा भाजीपाला वर्गीय पीक असू द्या त्याच्यासाठी आपण ड्रीपद्वारे सोडून याचा उपयोग घेऊ शकता. धन्यवाद.